Welcome to Rashmi's rasoi. गरमीचे दिवस चालू झालेत आणि आपण नेहमीच वरण भात किंवा कढी भात बनवत असतो, पण आज मी तुम्हाला आगळा वेगळा असा कोकमाच्या साराची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Kokamacha Saar बनवण्यासाठी अगदी रसाळ कोकम घेतले आहेत हे आपण. ह्या कोकमातले 10 ते 12 कोकम आपण असे अगदी उकळत्या पाण्यात भिजत ठेवलेले 15 मिनिटासाठी मी हे भिजवून घेतले आहेत. मोठ्या नारळाची एक कवड आपण खवून घेतली आहे. 3 हिरव्या मिरच्या वापरणार आहोत, अर्धा चमचा जिरं, 1 इंच एवढा आल्याचा तुकडा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 4-5 काळे मिरी असं ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. 1 टेबलस्पून तेल, पाव चमचा हिंग, फोडणीसाठी ह्या सुक्या लाल मिरच्या, पाव चमचा जिरं, कढीपत्त्याची पानं, नंतर अर्धा चमचा किंवा पाव चमचा हळद वापरणार आहोत. गूळ घेतला आहे चवीप्रमाणे, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही काळी मिरी, जिरं, लसणाच्या पाकळ्या, आलं, हिरव्या मिरच्या आणि हे खोबरं आहे ना, पाणी घालून छान आपण वाटून घ्यायचं आहे. ग्लासभर तरी मी पाणी घालते, कारण का या वाटणाचं मी दूध काढून घेणार आहे. आता ह्या वाटणातच हे जे कोकम आपण भिजत ठेवलेले नाही का, हे असे ना छान हाताने ना असे स्मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, स्मॅश करून घेतले ना का हे कोकमासोबतच मी ना हे वाटून घेणार आहे, कारण का असं पण ह्याचं आपण दूध काढणार आहोत त्यामुळे गाळून घेणार आहोत. आता मिक्सरला छान फाईन एकदम पेस्ट ह्याची करून घेऊया. हे बघा, मिक्सरला एकदम फाईन पेस्ट ह्याची आपण करून घेतली आहे. आता ह्याचं ना आपण दूध काढून घेऊया. हा एक बोल घेतला आहे, स्टेनर ठेवते किंवा तुम्ही ना कपड्यांनी गाळून घेतलं म्हणजे दूध काढलं तरी चालेल. आता व्यवस्थित आहे ना चमच्यानी ह्याला असं स्मॅश करून व्यवस्थित ह्या नारळाचं आपण दूध काढून घेऊया. हे बघा, हा चोथा निघाला आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. आता हा उरलेला चोथा आहे ना, पुन्हा आपण मिक्सरला थोडासा पाणी घालून फिरवून घेऊया. पुन्हा आपण हे मिक्सरला थोडं फिरवून घेतलेलं, आता त्याचं पूर्णपणे दूध काढून घेणार आहोत.
हे बघा, पूर्ण असं ना मी हाताने दाबून दाबून त्याचं पूर्ण हे दूध काढून घेतलंय, फक्त हा चोथा राहिला आहे, हा आता आपण फेकून देणार आहोत. आणि हे बघा, नारळाचं असं हे कोकम घातलेलं दूध आपण छानसं काढून घेतलं आहे. आता लगेचच ह्याला फोडणी देणार आहोत. गॅसवर आपण ही एक कढई गरम करत ठेवली आहे. ह्याच्यात अगदी 1 चमचा एवढंच तेल घेणार आहोत. 1 टेबलस्पून एवढंच तेल घेतलं आहे आपण. फोडणीला आता थोडंसं हिंग घालूया. नंतर कढीपत्त्याची पानं, मिरची आणि जिरं घेतलं आहे ते देखील फोडणीला घालणार आहोत. फोडणी छान थोडी तडतडली की ह्याच्यात आपण अगदी पाव चमचाच हळद घालूया. नंतर हे नारळ आणि कोकमाचं जे दूध काढून घेतलंय ते आपण फोडणीवर घालणार आहोत. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करून घेते. व्यवस्थित ह्याला आपण असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेतलं का अगदी 2 टापं कोकमाची आपण ह्याच्यात घालणार आहोत. कोकम मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे त्याला तर खूप छान कोकमाचा फ्लेवर आलाय. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर एक छोटासा गुळाचा तुकडा देखील ॲड करते मी ह्याच्यात. आता व्यवस्थित ह्याला आपण मीडियम फ्लेमवर कंटिन्यू असं मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं झालेले अगदी मीडियम फ्लेमवर आपण ह्याला कंटिन्यू असं मिक्स करत घेतलेलं, म्हणजे स्टर करून घेतलेलं. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हे बघा, हाय फ्लेमवर ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. ह्याला उकळी पण छान आली आहे. आपला Kokamacha Saar तयार झालाय. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. झटपट आणि पोटाला अगदी थंडगार लागणारा असा गरमीत स्पेशल असा हा Kokamacha Saar आपला तयार झालाय. तयार झालेला सार आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर आणि टेस्टी असा तयार झालेला आपला हा Kokamacha Saar आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही हा सार अगदी मऊसूद भातासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेला ह्या कोकमाच्या साराची रेसिपी आवडली असेल तर आता गरमीच्या दिवसात एकदा तरी हा Kokamacha Saar घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा Kokamacha Saar कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या कोकमाच्या सारचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.